बातमी आहे काँग्रेसच्या बैठकीसंदर्भात. पुण्यामध्ये काँग्रेसची महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रातील जागांबाबत मंथन करण्यात येणार आहे. पुण्यामध्ये काँग्रेसची महत्त्वाची बैठक ही होणार आहे. या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील जागांबाबत चर्चा होईल. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आता काँग्रेसचं लक्ष पश्चिम महाराष्ट्राकडे आहे. या ठिकाणी आता या पश्चिम महाराष्ट्रातील जागांबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, काँग्रेसची महत्त्वाची बैठक ही बोलावण्यात आलेली आहे. आता काँग्रेसचं लक्ष पश्चिम महाराष्ट्राकडे आहे. पश्चिम महाराष्ट्रातील जागांबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर काँग्रेसने महाराष्ट्रातील प्रांत वाईज जे आहेत ते विभागानुसार बैठका प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या नेतृत्वामध्ये घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि याची सुरुवात पुण्यातून म्हणजेच अर्थातच पश्चिम महाराष्ट्रातून करण्यात येणार आहे. आज सकाळी साधारणतः 11 वाजल्यापासून या सगळ्या बैठकींना पुण्यात होणार आहे. यामध्ये प्रभारी रमेश चेन्नीथला असतील, महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, नेते बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, बंटी पाटील, त्याचबरोबर इतर विश्वजित कदम असे सगळे पश्चिम महाराष्ट्रातील नेते, सुशील कुमार शिंदे, हे संपूर्ण नेते जे आहेत ते या संपूर्ण वेळ उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे पूर्ण मतदानाचे निवडणुकीची प्रक्रिया.
नक्कीच रोहन, या बैठकीकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.